चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहिलं, आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता 1 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे या ठिकाणी प्रचंड व रेकॉर्ड तोड बदल. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता 1 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे कांद्याचा बाजारभाव. पण 1 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय आपल्याला घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता 1 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात दिसणार आहे या ठिकाणी प्रचंड बदल आणि या बदलामुळे 1 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. मग 1 ऑगस्ट नंतर या तेजीमध्ये अखेर कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती या ठिकाणी करतो की आपल्या सर्व कास्तकार बांधवांना तुम्ही आपलं मानले आणि खरं सांगतो, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. म्हणून आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर तुम्हाला सांगतो, सातत्यानं आपल्या सर्वांना येणारा अपडेटेड व्हिडिओ हा सतत पाहावयास मिळतो. पण दुसरीकडे आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी अवसान मिळते आणि प्रोत्साहन मिळते. यामुळे सर्वांना एकच कळकळीची विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच.
तर बघा कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की आता 1 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे कांद्याचा बाजारभाव. पण 1 ऑगस्ट नंतर असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे 1 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार कांद्याचा बाजारभाव आणि या बदलामध्ये अखेर 1 ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक या ठिकाणी आता उत्तर. सध्या जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही 1500 रुपयांपासून 1700 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. ज्या क्षणाची आपण वाट बघत होतो की बांगलादेशची कांदा खरेदी, तर मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आता बांगलादेश सरकारने काही व्यापाऱ्यांना परवाने दिले आहेत अशी बातमी येत आहे. याचा अर्थ तिथे वाढलेला जो कांद्याचा भाव आहे, ज्यामुळे वाढलेली महागाई व याच्यामुळे भविष्यात आंदोलने उभे राहण्याची शक्यता, याच्यामुळे तिथल्या असणाऱ्या सरकारने हिरवा कंदील दिला आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे 1 ऑगस्ट नंतर आता कांदा खरेदी बांगलादेशकडून होताना दिसू शकते. बांगलादेशकडून कांदा खरेदी या ठिकाणी सुरू झाली की याच्यामुळे तात्काळ मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होईल. यामुळे कांदा बाजारभाव 100% तेजी येणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की मोदी सरकार 1 ऑगस्ट नंतर मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी सुरू करणार आहे आणि त्याचबरोबर देशामध्ये कांद्याचा शिल्लक साठा आहे तो अत्यंत कमी आहे. मी चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याबद्दल म्हणत आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं तर नवीन कांदा येण्यासाठी दिवाळीपर्यंत वाट पाहावी लागणार असल्यामुळे 1 ऑगस्ट नंतर या अनुकूल घडामोडीमुळे आपल्याला कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये गॅप दिसत आहे. हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला 1 ऑगस्ट नंतर रेकॉर्डतोड तेजी प्रदान करणार. या रेकॉर्डतोड तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव आपल्याला सुरुवातीला 2500 पार ते 31 ऑगस्टपर्यंत 3000 पार होताना दिसू शकतो. अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्री करण्याचा विचार आपल्या मनात असेल तर मला वाटते 2500 ते 3000पर्यंत कांद्याचा बाजारभाव आला की तिथं आपण काय करायला पाहिजे, टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री सुरू करायला पाहिजे, ज्यामुळे या तेजीचा आपल्याला होऊन जाईल फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.